वैजापूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची 67वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार तारीख 13 सप्टेंबर रोजी शहरातील कृष्णा लॉन्स मार्केट यार्ड येथे पार पडली. या सभेला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बँकेचे चेअरमन रवींद्र उर्फ बाळासाहेब बन्सीलालजी संचेती यांनी भागभांडवलदार व ग्राहक यांच्या अतूट विश्वासामुळे प्रगतीचा आलेख वैजापूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेने गाठला असल्याचे प्रतिपादन केले. प्रसंगी त्यांनी बँकेची आर्थिक स्थिती भक्कम असून बँकेकडे 540 कोटींच्या ठेवी आहेत. तसेच बँकेची गुंतवणूक 190 कोटी आहे. बँकेच्या माध्यमातून आजपर्यंत 140पेक्षा जास्त गरजू तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला असून बँकेमार्फत कर्जदार व सभासदांसाठी अपघात विमा योजना लागू केल्याची माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. या बैठकीत सभासदांसमोर रवींद्र बाळासाहेब संचेती यांनी 31 मार्च 2025 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल सादर केला. यासह मांडलेल्या 1 ते 16 विषयांना सभासदांनी बहुमताने मंजुरी दिली. या सभेला मंचावर माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, बँकेचे उपाध्यक्ष उल्हास ठोंबरे, ॲडव्होकेट प्रमोददादा जगताप, विशालजी संचेती, प्रीतमजी मुथा, विनयजी सुराणा, सुरेशजी तांबे, विजयजी वेद, विजयजी दायमा, सावंतसिंग राजपूत, महेंद्र गुंदे, विनोदजी गायकवाड, मनोजजी छाजेड, सौरभ संचेती, प्रशांतराव त्रिभुवन, प्रकाश पारतन्यानी, अंकितजी मालपानी, शालिनीजी सोमानी, वैशालीजी साखरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. सभेचे प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ए. एम. कोठारी यांनी केले, तर सूत्रसंचालन सावंतसिंग राजपूत यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी. टी. तांबे यांनी केले.